तर आजचा सगळ्यात पहिला स्पेशल Global Report. Trump यांनी भारतावर 25% कर आकारण्याची घोषणा केल्यापासून भारतावर आणि विशेषतः भारत रशिया संबंधांविषयी टीकास्त्र सोडलंय. भारत आणि रशियाच्या अर्थव्यवस्था मृत असून दोघे मिळून त्या बुडवतील अशी दर्पोक्ती डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. पण ट्रम्प यांची पोस्ट निव्वळ आकसापोटी केलेली असल्याचं विधान आता आकडेवारीवरनं स्पष्ट होतं. बघूया त्याविषयीचा आमचा एक खास रिपोर्ट.
भारत आणि रशिया काय करतात यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. त्यांच्या मृत अर्थव्यवस्था त्यांनी बुडवाव्यात. आम्ही भारतासोबत फारच थोडा व्यापार करतो. त्यांचे अमेरिकन मालावरील टेरिफ सर्वात जास्त आहेत, किंबहुना जगात सर्वाधिक आहेत. त्याचप्रमाणे आम्ही रशियासोबतही अगदी कमी व्यापार करतो. जे जसं आहे तसंच ठेवूयात.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय अर्थव्यवस्था मृत असल्याचं विधान करून भारताला डिवचलंय. अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार कराराविषयी 2 आठवड्यांपूर्वी अतिशय उत्साहात बोलणाऱ्या ट्रम्प यांनी काल संध्याकाळी अचानक भारतावर 25% कर लावण्याचा निर्णय घेतला. त्यामागे रशियाशी असणाऱ्या भारताच्या घनिष्ठ व्यापारी आणि सामरिक संबंधांचं कारण दिलं. रशियाकडनं भारतानं गेल्या 2-2.5 वर्षात कच्च्या तेलाची खरेदी वाढवली आहे. त्यामुळे युक्रेनशी सुरू असलेल्या युद्धाच्या काळात रशियन अर्थव्यवस्थेला मोठा हातभार लागलाय आणि नेमकं हेच डोनाल्ड ट्रम्प यांना खुपतंय. दरम्यान ट्रम्प यांच्या विधानानंतर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सरकारवर टीकास्त्र डागलं.
Are you people not aware of this? आपको ये मालूम नहीं है कि इंडियन इकोनॉमी डेड इकोनॉमी है? कोई कंफ्यूजन है आप में? पूरी दुनिया जानती है कि Indian economy is dead economy और बीजेपी ने इकोनॉमी को खत्म कर दिया है.
ट्रम्प यांनी भारतीय मालावर इतर आशियाई देशांच्या तुलनेत जवळपास 10% अधिकचा कर लावण्याचा निर्णय घेतला आणि अमेरिकेनं लावलेल्या करांमुळे भारतीय अर्थव्यवस्थेचं मृत अर्थव्यवस्थेत रूपांतर होईल असा ट्रम्प यांनी बांधलेला कयास फारच दूरचा आहे असं म्हणायला वाव आहे. विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFनं 30 जुलैलाच भारताची अर्थव्यवस्था जगातली सर्वात वेगानं वाढणारी मोठी अर्थव्यवस्था असल्याचा अहवाल सादर केला. शिवाय एप्रिलच्या सुरुवातीला भारताच्या विकास दराविषयीचा अंदाज देखील वाढवण्यात आला. IMFच्या अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 6.4% राहील. दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या चीनच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर 4.8% राहील असं IMFनं म्हटलंय. तिसऱ्या स्थानी असणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या अमेरिकेची अर्थव्यवस्था मात्र केवळ 1.9% दरानं वाढेल असं IMFचं म्हणणं आहे.
एकूणच जगाच्या अर्थव्यवस्थेच्या विकास दरात घट होणार असून त्यामागे ट्रम्प यांनी अवलंबलेलं टॅरिफ धोरण असल्याचं IMFनं म्हटलंय.
Risks remain tilted to the downside.
जागतिक अर्थव्यवस्था खाली जाण्याची जोखीम अजूनही कायम आहे.
A breakdown in trade talks or renewed protectionism could dampen growth globally and fuel inflation in some countries.
व्यापार कराराच्या वाटाघाटी फिसकटल्या आणि स्वयंकेंद्रित अर्थव्यवस्थांचा आग्रह कायम राहिला तर जगाच्या अर्थव्यवस्थेचा विकास खुंटण्याची शक्यता आहे.
Persistent uncertainty may weigh on investment, while geopolitical tensions and fiscal vulnerabilities pose additional threats.
सततची अस्थिरता आणि भूराजकीय तणाव यामुळे अर्थव्यवस्थांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सध्या आर्थिक परिस्थिती सुधारली आहे, पण तीही कधीही बिघडू शकते.
Financial conditions have eased, but they could tighten abruptly, especially in case of threats to central bank independence.
दुसरीकडे व्यापारी करारांच्या बाबतीत सकारात्मक परिणाम झाले तर सगळ्यांनाच फायदा होऊ शकतो.
इकडे भारतात मात्र ट्रम्प यांच्या अर्थव्यवस्थेविषयीच्या पोस्टमुळे राजकारण रंगलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या खासदारांनी ट्रम्प यांना जशास तसं उत्तर देण्याची मागणी केली आहे.
तो ये जो अभी है ना, भारत को भी बताना पड़ेगा कि हम किस तरह से बेफिटिंग आंसर, जैसे अंग्रेजी में कहा जाता है, कड़वा जवाब देना पड़ेगा. ईरान के साथ का आपका रिश्ता आपने गलत कदम उठाया, ऐसा मुझे आज भी लगता है, क्योंकि वो ईरान आपको तेल तो देता था, सस्ते में देता था, सबसे बड़ी बात उधार देता था, पैसे बाद में लेता था, वो रुपए में लेता था.
सरकारच्या वतीनं पियुष गोयल यांनी लोकसभेत ट्रम्प यांच्या दाव्यांना उत्तर देताना भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास रथ असाच पुढे सुरू राहील असं स्पष्टीकरण दिलं.
अंतर्राष्ट्रीय संस्थाएं और अर्थशास्त्री भारत को वैश्विक अर्थव्यवस्था में एक ब्राइट स्पॉट के रूप में देखते हैं. भारत वैश्विक विकास में लगभग 16% का योगदान दे रहा है. पिछले दशक में सरकार ने भारत को विश्व की विनिर्माण केंद्र के रूप में बढ़ावा देने के लिए मेक इन इंडिया के अंतर्गत परिवर्तनकारी कदम उठाए हैं. भारत की युवा, कुशल एवं प्रतिभाशाली वर्कफोर्स भारतीय उद्योग की इनोवेशन और प्रतिस्पर्धा की क्षमता को निरंतर मजबूत कर रही है.
जगात कुठेही युद्ध सुरू झालं की त्याचा थेट परिणाम होतो तो म्हणजे कच्च्या तेलांच्या दरांवर. रशिया आणि युक्रेनच्या युद्धाच्या बाबतीतही तसंच झालं. पण हा शॉक भारतीय अर्थव्यवस्थेला सहन करता आला याचं कारण रशिया आणि भारत यांच्यात कमी दरात कच्चं तेल खरेदीविषयी करार झाला. गेल्या 2-2.5 वर्षात भारताच्या एकूण आयातीपैकी सुमारे 42% कच्चं तेल रशियाकडनं येत होतं. गेल्या 6 महिन्यात मात्र हे प्रमाण कमी झालंय. दरम्यानच्या काळात आपण इराण आणि आखाती देशाकडनं पुन्हा एकदा कच्च्या तेलाची खरेदी वाढवली आहे. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था मृत होण्याची सुतरामही शक्यता तुर्तास तरी दिसत नाहीये. Bureau report, NDTV Marathi.